एक विडंबन सादर करतोय, पण त्याआधी त्याला अनुसरून काही ओळी. सगळ्या पक्षात प्रवेश करून ते पुन्हा पहिल्या पक्षात आले. सगळ्या पक्षात प्रवेश करून ते पुन्हा पहिल्या पक्षात आले. पत्रकारांनी विचारलं, आका, सध्या पुढाऱ्यांना हा एक नवीन शब्द आहे, आका हा काय प्रकार आहे? आका हसून म्हणाले, कारण पृथ्वी गोलाकार आहे. तो आकांना म्हणाला हात जोडून, आका मला द्या की उमेदवारी तुमच्या पक्षातून. मी कुणाला फसवलं नाही, भर रस्त्यात भोसकलं नाही, कुण्या बाईला छेडलं नाही की खंडणीसाठी धमकावलं देखील नाही. अगदी धुतल्या तांदळासारखं स्वच्छ माझं चारित्र्य आहे. आका हसून म्हणाले, म्हणूनच येड्या तू अपात्र आहे. ही आपल्या लोकशाहीची आणि पुढाऱ्यांची अवस्था. विडंबनाकडे येतोय. मूळ बालगीत मनोज घोरपडे यांचं आहे. राजकारण सध्या पोरखेल झालेलं आहे, म्हणून या बालगीताचं विडंबन आपल्यासमोर सादर करतोय. आमच्या पप्पांनी आमदार फोडला, आमच्या पप्पांनी आमदार फोडला, शंभर केल्या खटपटी बसून त्याच्या मानगुटी, शंभर केल्या खटपटी बसून त्याच्या मानगुटी, टकमक बघतोय चांगला, आमच्या पप्पांनी आमदार फोडला, आमच्या पप्पांनी आमदार फोडला. पहिल्यांदा नव्हता मानत गडी, पप्पांनी लावली ईडीला काडी. गैरसमज होण्याची शक्यता आहे. ईडी म्हणजे आपण जी पितो ती. कसं आहे की तंबाखू खाणारे, संध्याकाळी सात नंतर बसणारे आणि बिडी पिणारे यांची लवकर मैत्री होते. म्हणून पहिल्यांदा नव्हता मानत गडी, पप्पांनी लावली ईडीला काडी, लगेच गडी हा पेटला, आमच्या पप्पांनी आमदार फोडला. सुरत आणि गोवा उटीला फिरवून फिरवून बेजार केला, सुरत आणि गोवा उटीला फिरवून फिरवून बेजार केला. हॉटेलात कोंडलाय चांगला, हॉटेलात कोंडलाय चांगला, आमच्या पप्पांनी आमदार फोडला, आमच्या पप्पांनी आमदार फोडला. गळ्यात त्याच्या घातल्या माळा, श्रेष्ठींनी हातात खुळखुळा दिला.
गळ्यात त्याच्या घातल्या माळा, श्रेष्ठींनी हातात खुळखुळा दिला, एक पण खाता नाही दिला. आमच्या पप्पांनी आमदार फोडला, आमच्या पप्पांनी आमदार फोडला. आमदाराच्या डोक्याला ताप, इथं बी हमाली बाप रे बाप. आमदाराच्या डोक्याला ताप, इथं बी हमाली बाप रे बाप. सतरंजा उचलून दमला, सतरंजा उचलून दमला. आमच्या पप्पांनी आमदार फोडला, आमच्या पप्पांनी आमदार फोडला. पुढं जायाची मिळना संधी, पहिल्या पक्षात प्रवेश बंदी. पुढं जायाची मिळना संधी, पहिल्या पक्षात प्रवेश बंदी. मध्येच लटकत ठेवला, मध्येच लटकत ठेवला. आमच्या पप्पांनी आमदार फोडला. आणि शेवट, कुणाचं कुणाला मेळच नाही, सगळ्याच पक्षांचं कॉकटेल होई. कुणाचं कुणाला मेळच नाही, सगळ्याच पक्षांचं कॉकटेल होई. मतदार राजा गंडला, लोकशाहीचा बाजार मांडला. आमच्या पप्पांनी आमदार फोडला, आमच्या पप्पांनी आमदार फोडला, आमच्या पप्पांनी पक्षच फोडला, आमच्या पप्पांनी पक्षच फोडला. धन्यवाद.
अनिल दीक्षितना हे सांगायचे की राजकारण एक धंदा झालाय, त्यामुळे धंदेकर आमदार असे त्यांना सांगायचे, मला नाही, असे कवीला सांगायचे.